श्री स्वामी समर्थ. छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा यामधलं नक्की काय सत्य आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा, जय जिजाऊ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. म्हणून या सणाला हिंदू नववर्ष देखील म्हटले जाते. हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्य केले जातात, जे नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. मग काही लोकांच्या मनामध्ये असा संशय आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडवा चालू केला. इसवी सन 1689 मध्ये औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांना फाल्गुन अमावस्येच्या दिवशी मृत्यूच्या दारी पाठवलं. आपलं कोणतेही म्हणणे ऐकायला संभाजीराजे तयार नाही हे पाहून बादशाह भयंकर संतापला. त्याने फरसदारी पथकाला बाजूला केले. बोटात वाघनखं घातलेले हैवानांचे एक पथक शेजारी तयार होतेच. बादशहाने त्यांना इशारा केला तसे ते पुढे गेले. शंभूराजांना खांबाशी घट्ट बांधले गेले. दोन बलदंड शरीराचे राक्षस पुढे आले. एकाने पाठीच्या वरच्या मणक्यापासून आणि दुसऱ्याने समोरून गळ्यापासून शंभूराजांच्या अंगात वाघनख्या घुसवल्या. त्या राक्षसांना जोर चढावा म्हणून तंबू ताशे जोरजोराने वाजवले जाऊ लागले. तसे ते दोन्ही राक्षस दिनदिन करत बेंबीच्या देठापासून ओरडू लागले. राजाच्या अंगामध्ये तीक्ष्ण वाकड्या वाघनख्या घालून जोराने खाली खेचून जोराने ओढू लागले. राजांची त्वचा फाटू लागली, कातडी सोलली जाऊ लागली, आतडी तुटू लागली. त्या दोघांच्या हातावर रक्ताचे उमाळे उडून रक्ताच्या धारा खाली सांडू लागल्या. शंभूराजांनी जीव वाचवण्यासाठी हंबरडा फोडला नाही, पण दातात दात रुतून तो अत्याचार ते सहन करण्याचा प्रयत्न करत होते. एखाद्या वस्त्राच्या जशा चिंधा होत्या तसं महाराजांच्या शरीराच्या चिंधा होत होत्या. लोळावोळा होणारा मानवी देह जागच्या जागी थरथरत होता. अंगातून रक्ताचे उमाळे येऊ लागले. महादेवाच्या पिंडीवर जसा दह्या दुधाचा अभिषेक पांदळी पडावा तसं रक्त राजांच्या पायाभोवती गोळा झालं. त्यांच्या बकऱ्यासारख्या सोलल्या गेलेल्या देहाकडे पाहून औरंगजेब खदाखदा हसत होता. राजांचे फाटलेले जिवंत शरीर जागच्या जागी थडथडत उडत होते. तो जिवंत देह सोडून ते दोघे हैवान बाजूला झाले. त्याचबरोबर बादशहाने त्या फरसदारी पास धटितांना इशारा केला. त्या दैत्यांचे हात थरथरले. ते क्षणभरच, लगेच दुसऱ्या क्षणी ते शंभूराजांवरती तुटून पडले. एकाने आपल्या हातातील धारदार तलवार शंभूराजांच्या मानेत खुपसवली. तशी रक्ताची चिळकांडी उडाली. मुंडी अर्धी तुटली, खाली ओघळू लागली. त्यापाठोपाठ दुसरा एक जोरदार घाव बसला. शिर धडा वेगळे झाले. बादशहांच्या समोर शिपायांनी राजांची मुंडी धरली. औरंगजेबाने ते हातामध्ये घेतले. त्या गरम शिरावरून रक्ताने माखलेल्या दाढीवरून त्याने कुशीत हात फिरवला. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा हिंदूंचा नववर्ष दिन होता. हिंदूंनी तो साजरा करू नये असा औरंगजेबाचा त्यामागे हेतू होता. पण तसं पाहता संभाजीराजांचा मृत्यूचा आणि गुढीपाडव्याला उभारल्या जाणाऱ्या गुढीशी काहीच संबंध नाही. प्रभू श्रीराम वनवास संपून अयोध्येत आले तेव्हापासून गुढ्या उभारणे, तोरणे लावणे ही आपली परंपरा आहे. सृष्टीच्या निर्मितीचा दिवस म्हणूनही गुढीपाडव्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. म्हणजे खरे तर हा दिवस केवळ हिंदूंचाच नसून अखिल विश्वातील मानवजातीचा आहे. पण काही लोक बोलतात, शुभ समजला जाणारा कलश गुढीपाडव्याच्या दिवशी उलटा का लावला जातो? गुढीवर उलट घालण्यात आलेल्या कलशाच्या काही प्रमाणात निमुळत्या झालेल्या भागातून तो ब्रह्मांड मंडलातून प्रजापती लहरी आकृष्ट करून घेतो. या लहरी कलशात सामावून राहतात. कलश उलट घातल्यामुळे ती स्पंदने भूमंडलाकडे आणि पूजा करणाऱ्याकडे प्रेक्षेपित होतात. देवळातील कळस याचप्रमाणे वरच्या दिशेने निमुळता असतो आणि तो लहरी आकृष्ट करतो.
अशा प्रकारे गुढीपाडवा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.